तो बोललं पाहिजे मंचावरील सर्व मान्यवर आप्पासाहेब जगदाळे अशोकराव घोगरे सह सर्व प्रमुख नेते मंडळी त्यांची नावं तुम्हाला माहितीच आहेत आणि समोर बसलेले अनमोल असे हे मतदार बंधू भगिनी वडीलधारी मंडळी आणि काही महिला मंड मंचावरती बसलेले आहेत त्या सर्वांना माझा नमस्कार मित्रांनो वेळ दोन मिनिटाचा आहे दोन मिनटामध्ये सगळं काय संपवायचं आहे कारण आपल्याला आता नऊ वाजून पंधरा मिनिटं गेल्या एक महिन्यापासून या राज्यामध्ये लोकसभेची निवडणूक लागली आणि मित्रांनो गेली तीस पस्तीस वर्ष मी राजकारणामध्ये अशी धडपशाही असं पोलीस प्रशासन तुम्ही सगळ्यांनी पाहिले असेल ईडी असेल सीबीआय असेल वेगवेगळे माध्यम असेल इनकम टॅक्स असेल या माध्यमामधून या राज्यातले सगळी नेतृत्व नेस्त नाबूद करायची परंतु गाव पातळीवरचा सुद्धा कार्यकर्ता इकडं तुतारी किंवा हाताकडे किंवा मशालेकडं जर दिसला तर त्याला लगेच शोधून दम द्यायचा आणि अशा अनेक प्रकार आमच्या सोलापूरमध्ये सगळा जिल्हाच्या जिल्हा गार केलेला आहे सगळे नेते मंडळी आतमध्ये टाकलेले आहे कुणी घरातून बाहेर पडायला तयार नाही परवाच्या दिवशी अभिजित पटलांच्या कारखान्याला सील केलं आणि आज अजित अभिजित पटलांना मोदीच्या सभेत उभा केलं जसं काय पोलिसाला उभा करतात तसं मित्रांनो मला सुद्धा दम दिला मी त्यांना विचारलं मी तुमचं काय केलंय तर त्यांनी सांगितलं तुम्ही कायच केलं नाही म्हणून तुम्हाला तुरुंगामध्ये टाकणार आहे काय केल्यानंतर आम्ही टाकतोच टाकतो पण तुम्ही काय केलं नाही म्हणून सुद्धा तुम्हाला टाकणार आहे काल तुम्ही अकलूची लाईव्ह सभा पाहिली असेल त्या ठिकाणी मला शाप देण्यात आला उत्तमराव जानकरचा सत्यानाश होईल देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले तुम्ही ऐकलं का नाही <laughs> सत्याला होईल अरे बाबा काय दिलंच नाही काय घेतलं नाही गेले तीस पस्तीस वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम करतोय तुमचा गेल्या वेळेला खासदार एक लाख मतं माळसेरस तालुक्यातून दिली निवडून दिला सगळीकडे पाच तालुक्यात तो मायनस होता मग आता का देत नाही आता का राहत नाही मोहिते पाटील गेल्यावर आम्ही का थांबत नाही आणि मित्रांनो निश्चितपणानं आम्ही सोलापूर जिल्ह्याचं वातावरण बदलवलं माढा तर आम्ही खिशातही टाकला पण प्रणितिताईला सुद्धा दोन लाख मताच्या फरकानं त्या ठिकाणी मोहिते पाटील आणि आम्ही आम्ही निवडून आणतोय मित्रांनो तुम्हाला एवढंच सांगण्यासाठी सा आलेलो आहे दोन मिनिटांमध्ये मी संपवणार आहे आज साहेब राज्यामध्ये एक आधार आहे सर्वसामान्य माणूस नागवला गेलेला आहे शेतकरी बेचिराज केलेला आहे दीन दलित बहुजन हे सगळं संपवून टाकलेलं आहे धनगर असेल मराठा असेल तेनी दाभून तक योद्दा, योद्दा, ही सगळी आरक्षण त्यांनी दाबून टाकलेली आहे आणि अशाही परिस्थितीमध्ये हा योद्धा अभेद योद्धा महाराष्ट्रामध्ये घनघोर लढाई करतोय मित्रांनो तुम्हाला सत्य परिस्थिती मी सांगतो चुकून माकून वाचले तर गडकरी साहेब बाकी महाराष्ट्रामध्ये एकही वाचणार नाही आणि अशा परिस्थितीमध्ये घरभेद्यानं जर कार्यक्रम केला तर तुमच्या आमच्या या नेत्याच्या डोळ्यामधलं असू कोण पुसणार मित्रांनो सगळ्या जागा निवडून येतील बारामतीची काळजी सगळ्या महाराष्ट्राला लागलेली आहे अरे ते तुमच्या हातामध्ये मलाही परवा तुमच्यातल्या एका मोठ्या महान नेत्याने फोन केला होता दादाच्या नादा लागू नका दादा, ला दादा कोबरा त्यांना सांगितलं होतं मी सुद्धा मुंगसा सारखा चिवट आणि चिकट आहे आणि जखमी केलेला किती विषारी साप असला माझ्या हातून नाही मेला समजा तर ही मुंग्या मतदार रुपी सोडतील का कुठलाही साप जखमी झालेला मित्रांनो त्या ठिकाणी लहान लहान मुंग्या हे मतदार रुपी जे मुंग्या आहेत ना ह्या संपवून टाकतील हे विष आपल्या घरामध्ये नको होत हे करण सोपं असत आताच अशोकरावनी सांगितलं किंवा माझ्या अगोदरच्या वक्त्याने सांगितलं हा किल्ला तुमच्या ताब्यामध्ये दिलेला होता गद्दारीने शिवाजी महाराजांचे अनेक किल्ले गेले होते पण पुन्हा या शेवट मावळ्याने ते किल्ले माघारी मिळवले तसाच हा बारामतीचा किल्ला सुद्धा तुम्हाला मला सामान्य माणसाला लढवायचा सा आहे आणि तो जिंकायचा आहे म्हणून माळसेरस तालुका सोलापूर जिल्हा सोडून मित्रांनो मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करण्यासाठी आणि तुम्हाला माझ्या वतीनं जे जे तुम्हाला करता येईल एक माणूस म्हणून मी तुमच्यासारखा साधा माणूस आहे पण संघर्ष करणार आहे मी सुद्धा तुमच्याच विचाराने भरलेला आहे म्हणून मित्रांनो मला विमानात लिहिलं काय किंवा बोटीत घातलं काय मी पाण्यात हात बुडणारा नाही किंवा विमानातून उडी मारली तरी पाय किंवा हातपाय मोडणारा नाही निश्चितपणानं तुम्हाला मी या ठिकाणी विनंती करतो की पवार साहेबांची आबरू आज तुमच्या हातामध्ये आहे सगळं काय दादा म्हणजे कोण पवार साहेबांना नेमलेला एक किल्लेदार अरे दिला असेल विकासाची साधन पण ती पवार साहेबांच्या कृपेने दिलेली होती म्हणून ज्या ज्या वेळेला पवार पवारसाहेबांच्या बाजूने होते त्यावेळेला दादा, दादा हत्तीसारखा वाटायचा आज दादा आम्हाला उंदरा सारखा सुद्धा वाटत नाही ही दादाची गेलेली इज्जत आहे आणि यानंतर दादा कुठंच तुम्हाला दिसणार नाही एवढा ठामपणाने सांगतो त्यामुळे घाबरू नका भिवू नका पवारसाहेबांच्या पाठीमागे ठामपणानं उभा राहावा एवढीच चळकळीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद धन्यवाद जानकर साहेब